हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनाली. तर तुमचे खूप खूप स्वागत आहे sonali saree collection या चॅनलमध्ये. आणि मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे नवीन व्हरायटीच्या नवीन साड्या. तर मी ब्लॅक साडीचा आज स्पेशल व्हिडिओ करते, कारण मकर संक्रांत जवळ आलेली आहे, त्यासाठी स्पेशल ब्लॅक साड्यांचा व्हिडिओ आहे. नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. कुणाला साडी हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही साडी ऑर्डर करू शकता. तर आपल्याकडे हे ब्लॅक साडीचा स्टॉक अवेलेबल आहे, तुम्ही लवकरात लवकर बुक करून घेऊ शकता. आणि ही साडी खूप सुंदर आहे. तर याच्यावरती बघा किती छान वर्क त्यांनी केलेलं आहे, काटसुद्धा त्याचे गोल्डन आहेत आणि पूर्ण साडी भरगच्च डिझाईन आहे. या साड्यांमध्ये वेगवेगळे कलरसुद्धा अवेलेबल आहेत, पण मी फक्त ब्लॅक साड्यांचा हा व्हिडिओ केलेला आहे. तुम्हाला वेगवेगळे जर कलर हवे असतील ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. आणि इथं पण पहा, ही पण साडी खूप सुंदर आहे. पोपटाची डिझाईन आहे त्याच्यावरती आणि खूप सुंदर असे नक्षी त्याच्यावरती केलेले आहे. वेलांचे काट वगैरे आहेत. आपल्याकडे ना वेगवेगळ्या पैठणीमध्ये सुद्धा ब्लॅक साडी अवेलेबल आहे आणि टिश्यू सिल्कमध्ये सुद्धा अवेलेबल आहे आणि बनारसी साडीमध्ये सुद्धा ब्लॅक साडी अवेलेबल आहे. ब्लॅकच नाही तर वेगवेगळे कलरसुद्धा अवेलेबल आहेत आणि अशा हलक्या फुलक्यासुद्धा साड्यांमध्ये कलर वेगवेगळे अवेलेबल आहेत आणि ब्लॅकसुद्धा आहे. कॉटन साडीमध्ये सुद्धा ब्लॅक साडी आहे आणि वेगवेगळे कलरसुद्धा आहेत. लवकरात लवकर बुक करा. खरंच खूप सुंदर अशा ह्या साड्या आहेत आणि व्हरायटीसुद्धा खूप सुंदर आहे. मकर संक्रांत जवळ आलेलीच आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर साडी ही ब्लॅक साडी ज्यांना पाहिजे त्यांनी लवकरात लवकर बुक करा. ही सुद्धा साडी खूप सुंदर आहे. तर ह्याला बॉर्डर पिंक कलरची आहे, त्यामुळे खूप उठून दिसते. आणि स्वामींची साडीसुद्धा खूप सुंदर आहे, आपल्याकडे अवेलेबल आहे स्वामींची साडीसुद्धा. तर आपल्याकडे साड्यांची प्राईज 700पासून स्टार्टिंग आहे ब्लॅक साड्यांची आणि 700 ते 2000पर्यंतच्या ब्लॅक साड्या वेगवेगळ्या प्रकारच्या भारीमध्ये मिळतील. सुद्धा साडी खूप सुंदर आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहतच असाल तर किती सुंदर दिसत आहे. सोनेरी काठ आहे, त्यामुळे खूप उठून दिसत आणि त्यावरती डिझाईन बारीक अशी चंद्रकोर आहे आणि घालायला सुद्धा खूप हलकी फुलकी आहे, त्याच्यामुळे जडसुद्धा नाही आहे, त्यामुळे खूप छान सुंदर अशी ही साडी आहे. लवकरात लवकर बुक करा. ही सुद्धा साडी खूप सुंदर आहे, तिथं वेअर केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता किती छान दिसते. आणि त्याच्या रेड कलरचे काटं असल्यामुळे आणि मध्ये सोनेरी काठ असल्यामुळे खूप सुंदर अशी ही साडी आहे. तर मी आज तुम्हाला पूर्ण ब्लॅक साडीचा व्हिडिओ दाखवलेला आहे. तर तुम्हाला ह्या साड्या कशा वाटल्या आणि घ्यायच्या असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि छान छान नक्की कमेंट्स करा. आणि चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला सगळ्यात आधी भेटेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.